तर बघा मित्रांनो, तुमच्या पूजाताईचं काय चालू आहे हो का?
पावभाजी करणं चालू आहे, पावभाजीचा बेत आहे आज.
पावभाजीचा बेत आहे हो का? मसाले चालू आहेत फोडायचे, किलोभर मसाले टाकते पावभाजी करायला.
गप्प बसा हो गं. किलोभर टाकते का 10 किलो टाकते?
आता पत्र दोन चार टाकलं, आता हे किती?
गप बसावं. मसाल्याशिवाय भाजी छान होत नसते.
बर बर. हो का, इथं पाव ठेवली ती, 4 डझन पाव आणली ती.
तुम्हाला भेटणार नाही एवढं, ही करू नका.
मग अशी भेळ केलेली हो का, इथं भेळ ठेवली आहे का? ती मीच केलेली होती, तुला दिली ती. मग आता या गोष्टीवरनं माझी पण पावभाजी, तू केलेली पावभाजी मला द्यायची.
हा हा.
हा हा नाही हा. हॉटेल टाकायचं काय पावभाजीचा?
टाकू की.
चांगली जमा लागली करायला म्हणून म्हणलं. डंग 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 डंग. बघा पावभाजी आपली कशा पद्धतीने चालू आहे करायला आहे का? काय कलर हे टाकायचा आहे वरनं? नाही.
हा, हा, हा.
नाही.
कलर टाकता का काय भाजीत आता?
चव झाली पाहिजे नुसता. दिसायला काय करायचं हा?
हे जाते, त्याला कटायचं आहे दिसायला काय ह्याला काय.
काय साखर आहे काय?
बरोबर ओळखाला.
मीठ टाकलंय मीठ.
साखर मीठ टाकत असेल थोडी भाजीत.
एवढं टाकलं तरी बघा अजून वरून मसाला टाकलाच. हो अजून आहेच काय काय अजून आहे हाय, पण बंद काय होत ना.
मस्त होत.
तर पाव भाजीची रेसिपी कशी वाटली ते सांगा. काय काय कोणाला खायला बोलवणार आहे का नाही?
काय त्याला बोलून बोलून दमली मी, कोण येत तर नाही. तरी पण ज्याला ज्याला पावभाजी आवडते त्याने नक्की आवर्जून या.
तोच तर तुझी इटाची पावभाजी.
अहो मी नवीन ताजी तरतरीत करून देते की.
बरं.
इटल्याने कशाला खाऊ घालते.
तर पावभाजीचा व्हिडिओ आपला कसा वाटला तर मित्रांनो कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा.